गणेशोत्सवाला आता कुठे खऱ्या अर्थाने रंग चढायला लागलाय. सगळीकडे अतिशय रंगीबेरंगी बाजार फुललेले आहेत आणि त्याच निमित्ताने तुमच्यासाठी घेऊन आलोय काही खास.
घराघरांमध्ये गणपती बाप्पाचं स्वागत अगदी मोठ्या उत्साहात झालेलं आहे आणि गौराई येण्याची तयारी अगदी सुरू झालेली आहे. आणि त्याच गौराईसाठी आणि गणपतीसाठी मी काही दागिने दाखवणार आहेत, सोन्याचे आणि चांदीचे. इथे माझ्यासमोर छान असे वेगवेगळ्या प्रकारचे हार ठेवलेले आहेत. इथे हा जो तुम्ही पाहताय तो फुलांचा हार आहे आणि इथे मध्ये असे त्याच्या कुंदन लावलेले आहेत आणि त्याच्यासोबत त्याला मॅचिंग असे इयरिंग्स सुद्धा देण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही हा हार जर पाहिलात तर ह्याचं जे वजन आहे ते साधारणतः 60 ते 70 ग्रॅमपर्यंत आहे आणि त्याला मॅचिंग अशी त्याच्यावरती बाजूबंद देखील, वाकी देखील देण्यात आलेली आहे. थोडं तसंच डिझाईन कॉम्बिनेशन ह्याच्यासुद्धा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ह्याच्यामध्ये जर मोठा पर्याय पाहायचा असेल तर इथे मोठा पर्याय देखील उपलब्ध आहे. हे जे पूर्ण आहे ते हे मोठं हार आहे जो तुम्ही तुमच्या गौराईला सहज घालू शकता आणि तिचा वापरून झाल्यानंतर हे तुम्हीही सहज वापरू शकता. इतकं ट्रेंडी हे सगळे दागिने आहेत. ह्याच्यामध्ये हे गळ्यासोबत घालण्यासाठी एक छोटा हार देखील आहे. ह्याच्यासोबतच तुम्हाला बांगड्यांचे देखील पर्याय ह्या सगळ्या दागिन्यांमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही इथे बनवूनही घेऊ शकता. या सगळ्या दागिन्यांसोबतच एक महत्त्वाचा भाग जो आपल्या गौराईच्या सौंदर्यात अजूनच भर आणेल तो म्हणजे नथ. तर इथे नथीचेही वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही अगदी बघू शकता. खूप छान छान नथी आहेत इथे. त्याच्यामध्येही छोट्या मोठ्या साईज आहेत. मोत्याची नको असेल तर अशी सोन्याची देखील नथ इथे आहे, ज्या तुम्ही सहज घालू शकता आपल्या गौराईला, किंवा मग नंतर तुम्हीही सुद्धा या सगळ्या घालू शकता. यामध्येही वेगवेगळे पॅटर्न्स आता सध्या बाजारात उपलब्ध आहेत, हे तुम्ही पाहू शकता. हे सगळे झाले दागिने, पण त्यानंतर जे गणपती बाप्पा आणि गौराईसाठी लागतात ती म्हणजे फुलं. तर चांदी आणि सोन्यामध्ये फुलांचेही पर्याय खूप सारे इथे उपलब्ध आहेत. ही छान अशी फुलांची टोकरी देण्यात आलेली आहे आणि तुम्ही त्यात बघू शकता अशी खूप फुलं आहेत. हे कमळ आहे, जास्वंद आहे, हे चांदीचं जास्वंद आहे. त्यानंतर हे सगळ्या अशा इथे चाफा पण आहे. तुम्हाला हवं ती फुलं चांदी आणि सोन्यामध्ये इथे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे मोदकांचेही छान छान आकार इथे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. तुम्हाला वाटत असेल अगदी जड आहेत, पण अगदी हलके आहेत ते आणि तुम्ही कोणालाही सहज भेटवस्तू म्हणूनही कोणाच्या घरी घेऊन गेलात तरी खूप छान पर्याय आहेत हे. इथे पुढे आलात तर तुम्हाला गौराईसाठी किंवा गणपती बाप्पासाठी जे हार असतात गळ्यातले तेही आहेत. इथे दुर्वांचा असा छान हार बनवलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता, असा छान भरगच्च असा आहे तो. आणि साधारण ह्याचं जे वजन आहे ते 10 ग्रॅमपर्यंत आहे आणि हा पूर्ण चांदीचा आहे. अजून एक त्याच्यामध्ये पर्याय म्हणजे हा असा आहे, हा असा मोठा हार देण्यात आलेला आहे आणि इथे मध्ये त्याला हिरे लावलेले आहेत. इथे हा वेगळा छान छोटा पर्याय म्हणजे असा आहे, चाफ्याचा हार बनवण्यात आलाय. आणि जनरली आपण गणपती बाप्पासाठी घरात भरपूर फळं घेऊन येतो, त्याचमुळे इथे चांदीची फळं देखील आहेत. केळ्यांचे आपण छोटे वेगवेगळे आकार पाहू शकतो, छोटी आहेत, थोडी मोठी आहेत. आणि तसंच अननस आहे, पेरू आहे. म्हणजे तुमच्या बाप्पाला तुम्ही जर ही फळं घेतलीत, दाखवलीत तर मग वर्षानुवर्ष ही टिकतील अशी आहेत. मोदकांमध्येही तुम्हाला इथे 21 मोदक आहे, 11 मोदक आहेत, असे वेगवेगळे पर्याय नक्कीच मिळतील. तसे इथे फळांचे पर्याय आहेत, तसे दुर्वा देखील आहेत. दुर्वांसोबत केवडा पान आहे किंवा गणपती बाप्पाचे कान असतील, जानवं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोन्या आणि चांदीमध्ये दोघांमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमचा जो बाप्पा आहे किंवा गौराई आहे ते हे सगळे दागिने जे घालून आहेत, तुमच्या जे गौराईचं सौंदर्य आहे ते नक्कीच खूप छान खुलून दिसेल आणि तुमची गौराई देखील खूप छान दिसेल. कॅमेरामॅन अरविंदसह मी स्वरदा वाघुले, ABP MAJHA, Mumbai.